कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
रामकृष्ण हरी.
आज आम्ही ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र आळे, संतवाडी, कोळवाडी, तालुका जुन्नर, पुणे येथे रेडा समाधी मंदिर येथे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रवचनकार, कीर्तनकार हरिभक्त पलायन विलास महाराज पवार व त्यांच्या सुविद्य पत्नी श्री हबप लताबाई विलास महाराज पवार यांच्यासोबत आम्ही सर्वजण या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. रामकृष्ण हरी.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. साधकांचा माय बाप दरुशने हरे ताप, साधकांचा माय बाप दरुशने हरे ताप. सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी.
क्षेत्र आळे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत दर्शनासाठी.
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा
ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. पैठण या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी हात ठेविला मस्तकी, रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्यांना वेद बोलायला लावला. अशा प्रकारे इथं या ठिकाणी समाधी आहे आणि त्या समाधीचं दर्शन घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हरिभक्तपरायण ओंकार महाराज घेगडे हा महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तबला वादनामध्ये नाव कमवलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर एक आमची पत्नी, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण गोरख महाराज सांगळे येळपणे हे आमच्यासोबत आलेले आहेत. दर्शनाचा योग आलेला आहे, आम्ही दर्शन घेतो आता.
माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा.
चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती. मोक्षमार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
यांच्या बरोबर पैठणला रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला. हात मस्तकावर ठेवल्यावर रेड्याने वेद बोलायला सुरुवात केली आणि मग तिथून पुढं माऊलींच्या बरोबर त्यांचं आगमन इथपर्यंत झालं. आणि इथं आल्यानंतर प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींच्या हाताने या ठिकाणी त्यांना समाधिस्थ या ठिकाणी करण्यात आलं. आणि असं काहीतरी माणसाच्या जीवनाचा शेवट असावा की प्राण्याच्या कुळामध्ये जन्म घेऊनसुद्धा प्रत्यक्ष माऊलींची कृपा यांच्यावर झाली आणि माऊलींची कृपा झाल्यानंतर त्यांच्या तोंडून वेद बोलायला लावणं ही सर्वसामान्य गोष्ट घडलेली नाही. तर या ठिकाणी समाधीचं दर्शन झालं, कृतार्थ झालं. रामकृष्ण.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
वेद महिषमुखी, वेद महिषमुखी बोलाविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियली गीतेची टीका. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियली गीतेची टीका. विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन. त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जी.